काशी हे फार पुरातन आणि अतिशय पवित्र तीर्थक्षेत्र आहे. काशीची पुण्याई अशी की या तीर्थक्षेत्राचं अस्तित्व कुणीही पुसून टाकू शकत नाही, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. आज वाराणसी इथे नमो घाट इथून त्यांनी काशी तमिळ संगममचं उद्घाटन केलं, तेव्हा ते बोलत होते. एक भारत श्रेष्ठ भारत ही भावना राष्ट्राचं खऱ्या अर्थानं भरण पोषण करते. आदि शंकराचार्य आणि रामानुजन यांनी भारत भ्रमण करून राष्ट्रीय एकता कायम ठेवण्याचं कार्य केलं, असं ते म्हणाले.
एक भारत श्रेष्ठ भारत की ये भावना उस समय भी नजर आई जब हमने संसद के नए भवन में प्रवेश किया. नए संसद भवन में पवित्र सेंगोल की स्थापना की गई है. आधीनम के संतों के मार्गदर्शन में यही सेंगोल 1947 में सत्ता के हस्तांतरण का प्रतीक बना था. एक भारत श्रेष्ठ भारत की भावना का यही प्रवाह है जो आज हमारे राष्ट्र की आत्मा को सींच रहा है.
याप्रसंगी तामिळ भाषेतलं श्रेष्ठ साहित्य ब्रेल भाषेत अनुवादित केलेल्या पुस्तकांचं प्रकाशन पंतप्रधानांनी केलं. तसंच काशी तमिळ संगमम एक्सप्रेस या रेल्वे गाडीचंही हिरवा झेंडा दाखवून त्यांनी उद्घाटन केलं. आजच्या कार्यक्रमाचं आगळं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे पंतप्रधानांचं हिंदीतलं भाषण उपस्थितांना कृत्रिम प्रज्ञेच्या सहाय्यानं तमिळमध्ये ऐकवण्यात आलं. 15 दिवस हा कार्यक्रम सुरू राहणार असून 30 डिसेंबरला अगस्त्य मुनी यांच्या जयंतीदिनी या कार्यक्रमाचा समारोप होईल. या कार्यक्रमासाठी 42,000हून जास्त जणांनी नोंदणी केली असून दक्षिण भारतातले 1500हून जास्त अतिथी यामध्ये सहभागी होत आहेत. या कार्यक्रमातून तामिळनाडू आणि वाराणसीच्या संस्कृतींचं आदानप्रदान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाकरता दक्षिण भारतातून येणाऱ्या प्रवाशांसाठी काशी तमिळ संगमम अशा 7 विशेष रेल्वेगाड्या सोडण्यात येणार आहेत. या कार्यक्रमाअंतर्गत दोन्ही राज्यांची संस्कृती, वारसा, खाद्य संस्कृती दर्शवणारे स्टॉल्स उभारण्यात आले असून इथे सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. वाराणसी दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी उद्या पंतप्रधानांच्या हस्ते वाराणसीच्या नवनिर्मित स्ववेद महामंदिराचं उद्घाटन होईल. यावेळी त्यांच्या हस्ते 19,150 कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचं लोकार्पण आणि भूमिपूजन होणार आहे.